मंडळी, सध्या छोट्या पडद्यावरील मालिकांमध्ये टी आर पी हा विषय महत्त्वाचा ठरला आहे. सध्या मालिकांचं संपूर्ण गणित हे टी आर पीवरच आधारित आहे. टी आर पी चांगला असला की मालिका वर्षानुवर्षे सुरू असतात, मात्र टी आर पी कमी झाला की मालिका प्रेक्षकांचा निरोप घेऊ लागतात. मालिकांचा टी आर पी वाढवण्यासाठी मालिकांचे निर्माते आणि चॅनलकडून विविध प्रकारचे प्रयत्न केले जातात. असाच प्रयत्न स्टार प्रवाहकडून करण्यात येत आहे. tharla tar mag आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकांचा टी आर पी वाढवण्यासाठी स्टार प्रवाहाने कंबर कसलेली दिसते. तर मंडळी, tharla tar magचा टी आर पी गेले दोन आठवड्यापासून कमी झाला आहे. गेले दोन वर्ष टी आर पीमध्ये पहिल्या क्रमांकावर असणारी ही मालिका आता दुसऱ्या स्थानावर घसरली आहे. tharla tar mag या मालिकेतील सायली आणि अर्जुनच्या दुराव्याने या मालिकेचे चाहते प्रचंड नाराज झाले होते आणि त्यानंतरचा ट्रॅकसुद्धा प्रेक्षकांना आवडला नव्हता. त्यामुळे साहजिकच या मालिकेचा टी आर पी कमी झाला. त्यामुळेच कदाचित या मालिकेचा टी आर पी कमी झाला असावा. आता या मालिकेला वर आणण्यासाठी सोहम बांदेकर प्रोडक्शनने आणि स्टार प्रवाहने प्रयत्न सुरू केले आहेत. घरोघरी मातीच्या चुली आणि tharla tar mag या मालिका दोन्ही आदेश बांदेकर यांच्या सोहम प्रोडक्शनने निर्मित केल्या आहेत. येत्या दहा फेब्रुवारीपासून स्टार प्रवाह वाहिनीने काही मालिकांच्या वेळेत बदल केला आहे. पहिली मालिका उदे ग अंबे ही मालिका पौराणिक मालिका असून ती सायंकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जाते, पण ही मालिका आता सहा वाजता दाखवण्यात येणार आहे. तर प्रेमाची गोष्ट ही मालिका संध्याकाळी आठच्या प्राईम टाईमवरून काढून ती सोमवार ते शनिवारी संध्याकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जाणार आहे. यानंतर घरोघरी मातीच्या चुली आणि tharla tar mag या मालिकांच्या वेळेत वाढ करण्यात आला आहे. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका संध्याकाळी साडेसात ते सव्वा आठ पर्यंत दाखवण्यात येणार आहे. तर tharla tar mag ही मालिका साडेआठ ऐवजी आता पंधरा मिनिटं अगोदर म्हणजेच सव्वा आठ वाजेपासून नऊ वाजेपर्यंत दाखवण्यात येणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली आणि tharla tar mag या दोन्ही मालिका पंधरा मिनिटं प्रेक्षकांना एक्स्ट्रा दाखवण्यात येणार आहेत. दहा फेब्रुवारीपासून म्हणजेच आजपासून या मालिका नव्या वेळेत प्रसारित केल्या जाणार आहेत. आता घरोघरी मातीच्या चुली आणि tharla tar mag या मालिकेचे एक्स्ट्राचे पंधरा मिनिटं या मालिकांचा टी आर पी वाढवतील का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.